सध्या महाराष्ट्रात पत्रकार सुरक्षित आहेत का, असा सवाल जो आहे तो पुन्हा ऐरणीवर आला. याला कारणही तसंच आहे की गेल्या काही दिवसांपासून जर आपण पाहिलं तर पत्रकारांवर होणाऱ्या भ्याड हल्ल्यांमध्ये वाढच पाहायला मिळते. कर्जतमध्ये प्रकरण ताजं असताना पुन्हा एकदा बदलापूर शहरामध्ये पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढ होताना पाहायला मिळते. एक असंच प्रकरण 3 तारखेला घडलंय. नेमकं काय झालंय याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः पत्रकार कमाल शेख असणार आहे. 3 तारखेच्या सुमारास फिश मार्केट या ठिकाणी त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला होता, त्यांना मारहाण करण्यात आलं होतं. एकंदरीत काय प्रकरण याच विषयी बोलण्यासाठी स्वतः पत्रकार कमाल शेख असणार आहे. 3 तारखेची घटना, नेमकं काय झालं होतं?
दिनांक 3/8/2025ला मी 1:30च्या सुमारास मच्छी मार्केट पूर्व बदलापूर पूर्व परिसरात स्टेशन लगत मी दैनिक महासागर म्हणजे ज्या पेपरमध्ये कार्यरत आहे त्या पेपरच्या बातमी संकलनासाठी मी तिथे गेलो होतो. बातमीचा विषय होता की स्थानिक जे आपले इथले बदलापूरमधील मच्छी विक्रेते आहेत त्यांच्या व्यवसायावर बाधा येते आणि ती कशामुळे येते, या बातमीच्या कामी मी वृत्तसंकलन करण्यासाठी तिथे गेलो. त्यावेळेला तिथे जो इसम होता अजय हरी शेट्टी, त्याचं नावही मला माहीत नव्हतं. तो शेट्टी म्हणजे तो अजय हरी शेट्टी आहे का काय, ते पोलिसांनी तिथे NCR ज्या वेळेला त्याला बोलवलं त्यावेळेला मला माहीत पडलं. तर त्याने मला पहिले स्टार्टिंगला रागारागामध्ये मला त्याने बोलला, ये इकडे ये रे. तर मी त्याला बोललो, बाबा काय कशासाठी? तर मी त्याला त्याच्याकडे मी इग्नोर केलं. पण ज्या वेळेला मी तिकडनं म्हणजे निघायचा टाईम म्हणजे मी निघालो तिकडनं, तर त्यावेळेला त्यांनी भर बाजारामध्ये मला त्यांनी डायरेक्ट एका राजकीय पुढाऱ्याचं नाव घेऊन जोशाजोशाने मी त्याला बोललो, मी पत्रकार आहे. आणि त्यांनी मला डायरेक्ट डोक्यामध्ये कानावर माझ्या जोरामध्ये मारहाण केली आणि माझा मोबाईलही खाली पडला. त्याच्यामुळे माझा मोबाईल खाली पडला आणि मोबाईलची वरची काचही फुटलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी का मला ती इथे कांग आली, त्या कांगीमध्ये मला काय करावं काय मला समजतच नव्हतं. मी एकटाच होतो आणि मला आता तात्काळ मदत कशी, तर मी 112ला कॉल केला. 112ला कॉल केला तर मला तिथे तो कॉल पोलीस कंट्रोल रूमला लागला आणि तो नंतर मग बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशनला लागला. नंतर मग त्या इथे इकडं बदलापूर ईस्टला काही जोडला तर तो मला काहीतरी 5-10 मिनिटाचा कालावधी गेला तिथे. तर तिथे मला ते पोलीस तर तिथे आलेच नाही. नंतर मग तो जो होता सदर इसम तो डायरेक्ट त्या पोलीस स्टेशनला तिथे गेला आणि गेल्यानंतर माझे जे पत्रकार मित्र होते ते पण तिथे आले होते. त्यांना मी बोललो, साहेब माझं असं असं झालेलं आहे. ते पण तिथे तात्काळ आले आणि पोलिसांनी त्याला ते बसून ठेवला, त्याच्यावर NCR फक्त घेतलेला आहे. आणि म्हणजे मी आता तसं बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. मी खूप म्हणजे जे झालं वातावरण त्याच्यामध्ये खूप डिस्टर्ब झालं आहे. माझी फॅमिली खूप डिस्टर्ब झालेली आहे. कारण 2012पासून मी पत्रकारिता करतो, पहिल्यांदाच ही अशी घटना माझ्यावर आघात झालेला आहे. तर मी आता बोलू शकत नाही पुढं काय. आणि तो एवढा मला जोराजोराने मारत होता आणि त्या राजकीय पुढाऱ्याचं नाव घेऊन मला मारत होता. तर ते त्याच्यावर माझे असा एक विषय आहे का त्याच्यावर तात्काळ जे काही पत्रकारांचा जे कायदा असेल त्याच्यावर पोलीस प्रशासनाने त्याच्यावर गुन्हा घ्यावा, माझी एवढीच मागणी आहे.
सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनला गेला होता, पोलिसांचा कशा प्रकारे तुम्हाला सहभाग मिळाला, कशा प्रकारे सहकार्य मिळालं?
नाही, पोलिसांनी सहकार्य केलेलं आहे मला. तेथील जे PI Patil साहेब आहेत त्यांनी पण सहकार्य केलं आहे. त्याच्यानंतर जे PI हे आपले PSI Dhonde म्हणून आहेत त्यांनी पण मला सहकार्य केलेलं आहे. त्याला बसवून ठेवलेलं आहे. त्यांना बोलले साहेब आम्ही बसवून ठेवतो आणि तुमच्यावर जी जी घटना झाली ती खूपच वाईट आहे, पण हे असं एवढं बोलून चालणार नाही ना. त्याच्यावर जर गुन्हा जर दाखल झाला तर मला ते माझी जी एवढी बदनामी झाली मार्केटमध्ये, मला मारहाण झाली, माझ्या अंतर्गत डोक्याला मार लागलेला आहे, माझ्या पूर्ण डोक्यामध्ये मुंग्या लावतात, माझ्या मेंदूला काहीतरी इजा झालेली आहे असं मला समजतंय. आणि माझ्या कानाला पण माझ्या म्हणजे बहिरेपणा माझ्या आलेला आहे कानाला. तर त्याच्यामुळं माझी एकच मागणी राहील का त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, मला पत्रकार, मी एका पत्रकार संघटनेमध्ये व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या लोकांचे फोन येतात. आमचे जे अध्यक्ष आहेत संदीप काळे साहेब, त्याच्यानंतर मी ज्या पेपरमध्ये काम करतो त्या पेपरचे मालक जे आमचे आहेत मी मुख्य संपादक चांडक सर, त्यांनी नागपूरहून तात्काळ ते विदर्भ गाडी पकडून ते तात्काळ त्यांना माहिती पडलं ते येणार होते ते. पण आमचे जे दुसरे वृत्त संपादक आहेत गजानन तुपे सर, त्यांनी त्यांना सांगितलं साहेब तुम्ही येऊ नका. त्यांनी मुख्यमंत्र्यांशी जे हे केलेलं आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे का एवढी ताकद पत्रकारांना मारण्याची ताकद कशी येते? आणि तो एवढा जोशाजोशाने त्या राजकीय पुढाऱ्याचं नाव घेऊन मला मारत होता. तर आज पत्रकार सुरक्षित नाही तर सामान्य जनता कशी सुरक्षित असणार, हाच प्रश्न आहे मला.
नक्कीच. एकंदरीतच हा हल्ला फक्त कमाल शेख यांच्यावर नाहीये, हा हल्ला सर्व पत्रकारांवरती. एकंदरीत आपण पाहिलं तर ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता पत्रकार जो असतो तो समाजाला आरसा दाखवण्याचं काम करत असतो. परंतु जर पत्रकारांवरतीच अशा प्रकारे हल्ले होत असतील तर खरंच पत्रकार आणि तुम्ही आम्ही सेफ आहोत का, असे एकन अनेक प्रश्न जे आहेत ते सध्या उपस्थित होत आहेत. सध्या पोलीस पुढील तपास करतीलही, परंतु पुन्हा एकदा पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या संख्येमध्ये वाढ होत असेल, वाढ होतानाच पाहायला मिळते. अहिल्यानगर असेल, कर्जत असेल किंवा आता बदलापूरचं ताजं प्रकरण असेल, या अगोदरही असे अनेक हल्ले पत्रकारांवरती झाले होते. यासाठी पत्रकार सुरक्षा कायदा 2005 देखील लागू करण्यात आला आणि त्या अंतर्गत देखील पत्रकारांसाठी पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांविरोधात कठोरातले कठोर नियम देखील आहेत आणि ते कायदे कशा प्रकारे लागू होतील आणि पत्रकारांना खरंच न्याय मिळेल का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु पुन्हा एकदा जो समाजासाठी लढतो, जो सामान्यांना न्याय देतो, आज तोच जर वाऱ्यावर असेल तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा असा सवाल उपस्थित होतोय. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट अनिल भोळे सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. सर, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकाराकडे पाहिलं जातं, त्याच्यावरती होणारे भ्याड हल्ले वाढतानाच पाहायला मिळत आहे, कशा प्रकारे निषेध कराल?
हे पत्रकारावर जे हल्ले होतात हे फार खेददायक, म्हणजे फार वाईट परिस्थिती. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये काय चाललं आहे हे आम्ही विचारच करू शकत नाही. पर फार ही वाईट परिस्थिती आलेली आहे आणि याचा आम्ही सगळं जेवढे आहे ॲडव्होकेट मंडळी याचा निषेध करतो आणि यांच्या प्रकरणाच्या बाबतीत जो आहे तो आम्ही सर्वोच्च न्यायालयापर्यंत हा लढा घेऊन जाऊ आणि पत्रकाराला न्याय मिळवून देऊ, एवढं बोलतो, पत्रकाराला न्याय मिळवून देऊ.
नक्कीच. एकंदरीतच पाहू शकतो की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून मीडिया पत्रकारितेला एक महत्वाचं स्थान आहे, परंतु ते स्थान आता धोक्यात आलं की काय असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. कारण महाराष्ट्रात विविध ठिकाणी पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढच पाहायला मिळते आणि जो जनसामान्यांचा आवाज म्हणून समाजासमोर आरसा म्हणून उभा असतो त्यावर जर अशा प्रकारे हल्ला होत असेल तर त्याचा जर आवाज दाबण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यांनी आवाज कुठे मांडायचा असा देखील सवाल उपस्थित राहतोय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट तनयासोबत मी अनिकेत, Thalak Varta Badlapur.